नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Educationमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच U P S सीची पूर्वपरीक्षा झालेली आहे आणि U P S सीची पूर्वपरीक्षानंतर आता पुढचं टार्गेट बहुतांश मुलांचं अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एम पी एस सीची पूर्वपरीक्षा असणार आहे. एम पी एस सीची परीक्षा दोन हजार पंचवीसची आपण जर पाहिलं तर तिचा सिलेबस आणि पॅटर्न पूर्णपणे बदललेला आहे आणि त्यामुळे एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की एम पी एस सीची जी परीक्षा, जिचा एम पी एस सीचा मुख्य परीक्षेचा पॅटर्न आणि सिलेबस बदललेला आहे आणि तो बिलकुल यू पी एस सीच्या धर्तीवर आलेला आहे, तर त्याची काठिण्य पातळी किंवा त्याचा पॅटर्न हा यू पी एस सी सारखाच असेल का? म्हणून आजचा जो आपला अजेंडा आहे तो म्हणजे यू पी एस सी पेपरसारखाच एम पी एस सीचा पेपर येणार आणि पुढे आहे प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क. हे उत्तर आपण, अ, या व्हिडिओ थ्रू समजून घेऊ. आणि एकदा तुम्ही या व्हिडिओमध्ये जर, अ, या व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे पाहिलं तर तुमची एक थॉट प्रोसेस, एक स्ट्रॅटेजी एम पी एस सीच्या परीक्षेसाठी काय होऊन जाईल, अ, निश्चित होऊन जाईल. बघा मित्रांनो, जेव्हा आपण पॅटर्न बदलतो तेव्हा एक गोष्ट तर नश-, निश्चित आहे की ही एक सुवर्णसंधी होऊन जाते. असं मी का म्हणतोय तर तुम्हाला या व्हिडिओ थ्रू हे सगळं समजेल. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओला पूर्णपणे आपण बिलकुल ब्लँकपासून सुरुवात करूया. मुद्दे समजून घेऊ की कोणकोणते मुद्दे चर्चा आपण करू शकतो आणि कशा पद्धतीने विचार घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. तर यू पी एस सी सारखाच एम पी एस सीचा पेपरसुद्धा येईल का किंवा ते त्याच लेवलची ती परीक्षा येईल का, त्याच्या संदर्भामध्ये आपण आता चर्चा सुरू करू. आता मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्ही एम पी एस सीचा सिलेबस पाहिलेला आहे तर एम पी एस सीच्या सिलेबसमध्ये आपल्याला यू पी एस सीचं पूर्णपणे रिफ्लेक्शन किंवा यू पी एस सीचा सिलेबस हा एम पी एस सीलाच जवळजवळ टाकलेला आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकतो. का म्हणू शकतो? कारण लक्षात घ्या की मी जेव्हा प्रिपेअर करायचो तेव्हा माझे दोन विषय पक्के होते, अजूनही मी ते विषय वाचतो, जॉग्रफी आणि फिलॉसॉफी. या दोन्ही विषयांचा अभ्यासक्रम यू पी एस सीला जसा आला होता आणि जिथे कॉमा किंवा सेमिकोलनची एक थोडीशी आपण म्हणू गफलत होती, ती तशीच्या तशी एम पी एस सीला सुद्धा आलेली आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर मी म्हणेल की जसा तसाच सिलेबस ऑप्शनलचा मला दिसतो, म्हणून या एका पॉईंटवर मी म्हणू शकतो की पूर्णपणे सिलेबस ऑप्शनलचा तसाच टाकलेला आहे. जनरल स्टडीजमध्ये पण आपण पाहिलं तर जनरल स्टडीजमध्ये सुद्धा आपल्याला जे सामान्य अध्ययनाचे चार विषय आहेत त्यामध्ये कुठेही कसलाही बदल झालेला नाही आहे.
फक्त अध्ययन, सामान्य अध्ययन एक, दोन आणि तीन म्हणजे general studies one two three यामध्ये फक्त महाराष्ट्राच्या काही भारांशसह हा शब्द टाकून आपला सिलेबस दिलेला आहे. म्हणजे यू पी एस सीचा जो सिलेबस आहे, यू पी एस सीचा सिलेबस हा पूर्णपणे एम पी एस सीला आलेला आहे. यू पी एस सीला तीन स्तरावरचं preparation, sorry U P S सीला दोन स्तरावरचं प्रिपरेशन करावं लागतं. एक आहे इंटरनॅशनल लेवल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचं आणि एक आहे राष्ट्रीय किंवा भारताच्या स्तरावरचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. एम पी एस सीला आपल्याला महाराष्ट्राच्या काही भारांश टाकल्यामुळे तीन पद्धतीने अभ्यास करावा लागेल. एक जगाचा अभ्यास करावा लागेल आंतरराष्ट्रीय, एक भारताचा अभ्यास करावा लागेल राष्ट्रीय स्तरावर आणि एक राज्याचा किंवा आपल्या महाराष्ट्राचाही अभ्यास करावा लागेल किंवा राज्य स्तरावर आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. आणि त्यामुळे मी असं म्हणेल की एम पी एस सीच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला उलटं जास्त वाचावं लागेल, हे गोष्ट पक्की आहे. आता दुसरी गोष्ट, यू पी एस सीचा जो चेंज आहे, यू पी एस सीचा जो बदल आहे तो दोन हजार तेरा रोजी आलेला आहे. दोन हजार तेराच्या आधी ज्या परीक्षा आम्ही किंवा इतर व्यक्तींनी दिल्या आहेत ते वेगळ्या पद्धतीने दिल्या आहेत. तेव्हा दोन वैकल्पिक विषय वगैरे करावे लागायचे, सी सॅट, त्याच्यानंतर या गोष्टी हळूहळू इंट्रोड्यूस झाला. तेव्हा पूर्वपरीक्षा ही ऑप्शनलने आम्ही द्यायचो, पण ती नंतर सामान्य अध्ययनाची प्रिलियम झाली जशी तुम्ही आज देतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जर यू पी एस सीचा सिलेबस पाहिला तर तो दोन हजार तेरामध्ये हा मोठा बदल दिसतो. दोन हजार अकरा, बारा, तेरा हे बदलाचे वर्ष होते आणि दोन हजार तेरापासून दोन हजार पंचवीस म्हणजे आज जवळजवळ बारा वर्ष झालेली आहेत. आणि बारा वर्षामध्ये जर तुम्ही सिलेबसची लेवल ऑफ डिफिकल्टी पाहिली तर ती एकदम हंड्रेडपासून सुरू नाही झाली, तर ती दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास अशी तिचा एक्सपोनेन्शियल किंवा आपण म्हणू इन्क्लाइन ग्राफ दिसलेला आहे. म्हणून याची डिफिकल्टी लेवल येण्यासाठी काही कालावधी जावा लागला दहा बारा वर्षाचा. त्याच्यानंतर मग आज जसं आपल्याला यू पी एस सीचे पेपर दिसतात ते म्हणू डिफिकल्ट आणि चॅलेंजिंग लेवलवर आपल्याला निश्चित दिसून येतात. तर इथे एक आपल्याला तथ्य लक्षात येतं की सर्वात प्रथम म्हणजे इथे ही एक्झाम इव्हॉल्व्ह व्हायला काय लागलेलं आहे, वेळ लागलेला आहे. आता एम पी एस सीचा जो पॅटर्न आहे तो दोन हजार पंचवीस रोजी चेंज झालेला आहे. दोन हजार पंचवीस रोजी चेंज झालेला हा जो पॅटर्न आहे याची मुख्य परीक्षा प्रथमतः जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान दोन हजार सव्वीस, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान फर्स्ट टाइम होणार आहे.
आता लक्षात घ्या, फर्स्ट टाइम हो झाल्यानंतर याचा पेपर कसा येईल, पेपरा पेपरमध्ये किती प्रश्न येतील, हे सगळंच्या सगळं आयोगाने आपल्याला दिलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपले यूट्यूबवर व्हिडिओही आहे. पेपरची रचना समजवण्यासाठी सुद्धा तुम्हाला मी आयोगाच्या त्या पी डी एफमधनं समजवलेलं आहे. मुख्य परीक्षा, त्याच्यानंतर वैकल्पिक विषयाचे पेपर कशा पद्धतीने येतील हे आपल्याला माहीत आहे. पण प्रथमतः हे पेपर इथून आपण म्हणू सात आठ महिन्यानंतर होतील. मग हे लगेच त्या डिफिकल्ट लेवलला येणार नाही, कारण की सर्वात पहिला चॅलेंज काय आहे बघा. सर्वात पहिला चॅलेंज म्हणजे की भारताचं किंवा आंतरराष्ट्रीय किंवा राज्याचं किती वेटेज, किती प्रमाणात प्रश्न विचारावे हा एक अजून आपल्याला क्लिअरिटी नाही. उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांची जर आपण परीक्षा पाहिली जी U P S C सारखीच होते आणि काही वर्षापूर पूर्वीपासूनच ते जर घ्यायला लागले, त्यांचा पेपर आपण जर पाहिला तर त्यांच्यामध्ये सेवन्टी पर्सेंट हे राष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न असतात आणि थर्टी पर्सेंट हे राज्य स्तरावरचे पेपर असतात. हा एक सर्वसाधारण गणित मी एम पी एस सीला सुद्धा सांगतोय की सत्तर तीस टक्के येईल, पण हे माझं प्रेडिक्शन आहे. आता ते खरंच तेवढं येईल का माहीत नाही, पण काहीतरी अंदाज तर घेऊन आपल्याला चालावंच लागेल. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की अजून हे वेटेज आपल्याला फिक्स नाही, म्हणून ही पहिली चॅलेंज. त्याच्यानंतर दुसरी चॅलेंज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं तर एक जी एस फोर पेपर आहे, त्याला आपण म्हणतो नीतिशास्त्र. आता नीतिशास्त्राला आपण जर पाहिलं तर हा मुख्यतः पाश्चिमात्य लोकांच्या संदर्भामध्ये विषय शिकला जातो. आपलेही काही तत्वज्ञानी किंवा तत्वज्ञानांच्या बद्दल आपण इथे स्टडी करतो, पण ह्याचं मूळतः सगळा अभ्यास इंग्लिश स्वरूपात आपल्याला दिसून येतो. म्हणून एम पी एस सीमध्ये तिथे कोणत्या पद्धतीचे प्रश्न त्याला विचारतील, आपल्याला पाश्चिमात्य लोकांच्या बद्दलच त्यांचे विचार विचारतील का नीतिशास्त्राबद्दल, किंवा कशा पद्धतीने, किंवा सायकोलॉजीचेही ते पार्ट्स आहेत त्यामुळे त्याला मराठीत अनुवादित करून कशा पद्धतीने प्रश्न येतील हे तर पेपर आल्यावरच आपल्याला समजेल. आणि त्यामुळे लगेच मला असं वाटत नाही जसं U P S C challenging question टाकते या जी एस फोरमध्ये एम पी एस सी तिथे टाकेल. हे दुसरं कारण. त्याच्यानंतर तिसरं कारण, एम पी एस सी आयोग किंवा आपण म्हणू Maharashtra public state service commission याते यात जे पण व्यक्ती काम करत आहात आहेत ते अतिशय दिग्गज, हुशार आणि तज्ज्ञ व्यक्तीच असतील. त्यांना संपूर्ण अंदाज आहे. ते कदाचित I S केडरचे लोक असतील, त्यांचा ॲनालिसिस मोठा असेल, युनिव्हर्सिटीचे बेस्ट ऑफ the professors ते आणतील. त्यांच्याकडे रिसोर्स आणण्यासाठी खूप जास्त काय आहे आपण म्हणू क्षमता आहे, कारण शेवटी ती एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे.
मग ही जी बॉडी आहे एम पी एस सी, ही M P S C body challenges पण बघेल आणि चॅलेंजेस बघितल्यानंतर सगळ्या कॅटेगरीच्या लोकांना, कॅटेगरी म्हणजे ग्रामीण भागातले असू द्या, शहरी भागातले असू द्या, इंग्लिश मीडियमचे असू द्या, मराठी मीडियमचे असू द्या, या सगळ्या लोकांचा विचार करून स्टेट बोर्डातनं शिकलेले, सी बी एस ई बोर्डातनं शिकलेले, या सगळ्यांचा विचार करून ते असा पेपर सेट करतील की कोणालाही जास्त फायदा मिळणार नाही, सगळे इक्वल फुटिंगवर फाईट करू शकतील. आणि त्यामुळे या पद्धतीने आपण पाहिलं तर एक तिसरी चॅलेंज असू शकते भाषेची, की प्रश्न लिहिल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर लेखन चेक करण्यासाठी प्रोफेसर्स आहेत का, टीचर्स आहेत का, किंवा कोणत्याही गटा घटकाला फायदा होऊ नये, आणि म्हणून इथे सुद्धा एक चॅलेंज आपल्याला दिसू शकतो. मग असे हे दोन तीन चॅलेंजेस जर आपण स्पष्टपणे पाहिले तर याच्यामुळे मला असं वाटतं की ही एक्झाम लगेच इव्हॉल्व्ह होणार नाही. पहिल्यांदा एक बेसिक स्ट्रक्चर आणण्याचा या एक्झामला प्रयत्न केला जाईल आणि त्यामुळे काठिण्य पातळीची जर मी तुम्हाला एक अंदाज दिला तर मला असं वाटतं की M P S C sorry U P S C दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा या दरम्यान जसे ज्या लेवलचे पेपर विचारत होतील त्या लेवलचे पेपर मी म्हणतो सरळ सरळ प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे मी म्हणेल की ही exam compare to U P S C easy लेवलला येईल. दुसरी गोष्ट, एम पी एस सी या पॅटर्नमध्ये नवीन नाही, जुनी आहे. एम पी एस सीची परीक्षा दोन हजार तेराच्या पहिले डिस्क्रिप्टिव्ह व्हायची. माझ्या वयातले जे लोक असतील त्यांनी जर एम पी एस सीची परीक्षा त्या काळात दिली असेल तर त्यांनी डिस्क्रिप्टिव्ह पेपर लिहिले आणि त्यामुळे आम्हाला तेव्हा डिस्क्रिप्टिव्ह लिहिण्याची सवय होती. नंतर ऑब्जेक्टिव्ह चेंज झाली आणि त्यामुळे एम पी एस सीला डिस्क्रिप्टिव्ह घेण्याचा अंदाज आहे हे तुम्ही समजून घ्या. आणि तिची एक खूप सुंदर लय पण बसली होती. तुम्हाला जर मी पाहिलं तर जॉग्रफी, भूगोल किंवा तत्वज्ञान, फिलॉसॉफी याचे वैकल्पिक विषयाचे आम्ही तेव्हा प्रश्न सोडवायचो आणि ते प्रश्न सुद्धा दर्जेदार आणि उत्कृष्ट होते. आणि त्यामुळे एम पी एस सीला फार अवघड प्रश्न त्यावेळेस यायचे नाही, पण सरळ प्रश्न यायचे. म्हणून एम पी एस सीची जर एक लय पाहिली तर यू पी एस सीच्या तुलनेमध्ये तिचे प्रश्न सरळ सरळ येतात आणि त्यामुळे तिला विषयाचं पूर्ण ज्ञान आहे, तिला सगळे एक्सपर्टीज अवेलेबल करता येतात आणि त्यामुळे तिची जी विचारायची आपण म्हणू एक पद्धत आहे ती पद्धत सुद्धा आपल्याला दिसून आलेली आहे. दोन हजार अकराच्या पहिले आपण जर त्याचे पेपर्स काढले तर हे पेपर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा. या सरळ सरळ पेपरचा जर तुम्ही अभ्यास केला तर हे जे प्रश्न विचारले जातात हे प्रश्न इझी टू मॉडरेट आहेत.
इझी टू मॉडरेट होते आणि म्हणून याच पद्धतीला ती रिपीट करण्याचे भरपूर चान्सेस आहेत. म्हणून आपण म्हणू की एम पी एस सी या पद्धतीने जरी आपण अनालिसिस केलं तरी एम पी एस सीचे प्रश्न हे सरळ, सोपे आणि थोडेसे बेसिक येतील. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला एक शुअरली निश्चितपणे सांगता येईल की एम पी एस सीमध्ये आपल्याला प्रश्नांची जो दर्जा असेल तो यू पी एस सी सारखा असण्याची शक्यता आहे. पण कोणती U P S C? G U P S C दोन हजार तेरा ते सोळामध्ये होत होती त्या लेवलची. एम पी एस सीमध्ये जे प्रश्न आहेत ते यू पी एस सीचे तसेच तसे येतील का? नाही, महाराष्ट्रा स्पेसिफिक सुद्धा येईल. तुम्ही जर पाहिलं तर जगाचा इतिहास, जगाचा इतिहास एक टॉपिक आहे ज्यामध्ये वर्ल्ड हिस्ट्री असं ज्याला म्हणतो आपण, ज्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घटना आपल्याला बघता येतील की वर्ल्ड हिस्ट्री कशा पद्धतीने भारताच्या इतिहासावर परिणाम करत होती, अशी काहीतरी लिंकेजही करता येईल. आता महाराष्ट्रामध्ये जर जगाचा इतिहास सांगायचा झाला तर महाराष्ट्रीयन लोकांचा जगाच्या इतिहासामध्ये कॉन्ट्रीब्युशन विचारले जाऊ शकतं, असंही ते काही विचारू शकते. हे पॉसिबिलिटीज आहे जे मी डिस्कस करतोय. आणि त्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर ही रचना कशी येईल याचा एक आपण अंदाजच घेऊ शकतो, पण एक मूळ लाईन किंवा एक बेसिक लाईन आपण ड्रॉ करू शकतो की एम पी एस सीची येणारी परीक्षा ही काय असणार आहे, आपण म्हणू इझी टू मॉडरेट असेल, डिफिकल्ट तर नसेल. ठीक आहे, आता हा प्रश्न तुमचा आन्सर झाला आहे की इझी टू मॉडरेट असेल. त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे एम पी एस सीची ही परीक्षा आपण जर पाहिली तर ही दोन हजार पंचवीससाठी मग आम्ही काय करायचं, इझी एक बेसिक लाईन आपण काढली, इझी टू मॉडरेट लेवलचे हे प्रश्न असतील. आता इझी टू मॉडरेट लेवलचे प्रश्न म्हटल्यानंतर हे सगळं मी फक्त मुख्य परीक्षेबद्दल बोलतोय बरं का, कारण पूर्व परीक्षेमध्ये मागच्या दहा वर्षाचा जो सॅम्पल आहे तो तर तुमच्याकडे आहे. पूर्व परीक्षेला तर तुम्हाला जसं तसंच प्रिपेअर करायचं आहे. एकदा इझी टू मॉडरेट आपण जर तयारी करत असू, इझी टू मॉडरेट आपण जर या लेवलला परीक्षेची तयारी करत असू तर या इझी टू मॉडरेट लेवलला काय करायचं, कशी तयारी करायची? तर सर्वात प्रथम म्हणजे लक्षात घ्या मुलांनो, आपल्याला एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी या दोघींची मदत घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, स्टेट बोर्डाची पुस्तकं जर पाहिली तर ती उत्कृष्ट इन्फॉर्मेशन किंवा माहिती आपल्याला देतात आणि एन सी आर टीची जर आपण पुस्तकं पाहिली तर ती उत्कृष्ट विश्लेषण किंवा ॲनालिसिस देतात आणि परीक्षेसाठी इन्फॉर्मेशन प्लस ॲनालिसिस गरजेचं आहे.
मग कोणकोणती पुस्तकं वाचायची त्याची एक यादीसुद्धा आहे, ती यादीसुद्धा आम्ही तुम्हाला पाठवू शकतो. पण तुम्ही लक्षात घ्या, या दोघींची काय करायची तुम्हाला एक सांगता करायची आहे, ज्यामध्ये इन्फॉर्मेशन आणि अनालिसिस दोन्ही आलं पाहिजे. तिसरं एक लोक लक्षात घ्या, विषय प्रिपेअर करत असताना विषय प्रिपेअर करत असताना विषयाला तुमचा महाराष्ट्र राज्य म्हणजे तुमचा म्हणजे आपला महाराष्ट्र राज्य याचा अँगल देणं गरजेचं आहे. अँगल देणं गरजेचं आहे म्हणजे उदाहरणार्थ मी जर इतिहास शिकत आहे तर महाराष्ट्राचा इतिहास शिकायचाच आहे. मी जर भूगोल शिकत आहे तर भूगोलाचा इतिहास भूगोलाचा अँगल महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आपल्याला बघायचाच आहे. इतिहासामध्ये जर मी जगाचा इतिहास जरी शिकत आहे तरी आपल्याला इथे महाराष्ट्रीयन किंवा जे महाराष्ट्राची दिग्गज मंडळी ज्यांचं योगदान आपल्याला जगाच्या इतिहासामध्ये दिसून येतं असंही अँगल आपल्याला बघावं लागेल. आपण जर आपत्ती व्यवस्थापन हा टॉपिक बघत असू तर आपत्ती व्यवस्थापनाचा कायदा केंद्र स्तरावरचा बघायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या आपत्ती येऊन गेलेल्या आहेत हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ लातूरचा भूकंप वगैरे. तर अशा पद्धतीचं प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्राच्या अँगलने समजणं गरजेचं आहे. मी जर कृषीच्या संदर्भामध्ये अभ्यास करतोय तर ॲग्रिकल्चरल अँगल पण आला पाहिजे. आणि त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की इझी टू मॉडरेट जरी हा टॉपिक असेल तरी इन्फॉर्मेशन आणि ॲनालिसिस आपल्याला या पद्धतीने लागेल. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं, जेव्हा मी ऑप्शनल किंवा वैकल्पिक विषयाचा उल्लेख करतो वैकल्पिक विषयाचा उल्लेख करतो, ठीक आहे, तर ऑप्शनल आणि वैकल्पिक विषयामध्ये आपण पाहतो की शक्यतो युपीएससीचा जसाचा तसा सिलेबस आपल्याला टाकलेला आहे. ठीक आहे, वैकल्पिक विषयामध्ये जर आपण पाहिलं तर से फॉर एक्झाम्पल एखादा आपण विषय घेतला भूगोल, तर भूगोल या वैकल्पिक विषयामध्ये आपण युपीएससीचा सिलेबस टाकलेला आहे, पण वैकल्पिक विषयाला सुद्धा थोडासा राज्य स्तरावर आपल्याला अभ्यास करणं गरजेचं राहील. कदाचित प्रश्न येऊ शकतील, ठीक आहे, आपल्याला माहित नाही की विषय किंवा सब्जेक्ट कसे येतील. जर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही वैकल्पिक विषय प्रिपेअर करत असाल तर तुम्ही जो सिलेबस दिला पहिले तो कंप्लीट करा, कारण की खूप असे खोलात प्रश्न जातील याची शक्यता पहिल्या अटेम्प्टला कमी. पहिल्या दोन तीन अटेम्प्टला तरी फार खोलात प्रश्न जाणार नाही, पण हळूहळू ही जशी परीक्षा युपीएससी सारखी पुढे जाईल तशी ही तशी ही जास्त काय होऊन जाईल, आपण म्हणू परिपक्व होऊन जाईल, तिला एक आकार येईल.
परीक्षेची काठिण्य पातळी ही वाढत जाईल आणि त्यामुळे ही परीक्षा इव्हॉल्व्ह होईल. तर प्रथमतः तुम्ही बेसिक पॉईंट्स डिस्कस करून घ्या किंवा बेसिक पॉईंट्स प्रिपेअर करून घ्या आणि जिथे जिथे महाराष्ट्राच्या विशेष भारांश सूचना दिलेली आहे तिथे तु तुम्ही प्रिपेअर करा. एस्पेशली सामान्य अध्ययन एक, दोन आणि तीन इथे महाराष्ट्राचा काही भाग आपल्याला प्रिपेअर करायचा आहे अशी सूचना आपल्याला दिलेली आहे. चौथा पेपर जो आहे नीतिमत्ता, नीतिशास्त्र, सचोटी, अभियोग्यता, या चौथ्या पेपरमध्ये अशी कोणती इन्स्ट्रक्शन दिसत नाही, म्हणून हा चौथा पेपर सरळ सरळ प्रिपेअर करून घ्या. वैकल्पिक विषय आणि निबंधामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा उल्लेख आहे असं काही सांगितलेलं नाही, म्हणून तेही UPSC सारखे तुम्ही प्रिपेअर करा. एम पी एस सीची परीक्षा प्रिपेअर करत असताना सर्वात मोठा फायदा हा होत आहे तुम्हाला की आता तुम्ही एकाच अभ्यासक्रमातून दोन मोठ्या परीक्षा टार्गेट करू शकता. पहिल्यांदा बिलकुल डिव्ह डिव्हिजन झालं होतं की महाराष्ट्राची M P S C prepare करणारा गटच वेगळा होता, UPSCचा गट वेगळा होता आणि त्यामुळे कदाचित अधिकाऱ्यांमध्ये खूप मोठी तफावत दिसत असेल. आणि UPSCमध्ये टक्केवारी महाराष्ट्रीयन आपण म्हणू व्यक्तीचीही कमी दिसत होती. या अभ्यासक्रमातून हा फायदा होईल की तुम्हाला या दोन्ही मोठ्या परीक्षा टार्गेट करता येतील आणि या दोन्ही मोठे परीक्षा टार्गेट होऊन कुठे ना कुठे यश प्राप्ती होईल. डेप्युटी कलेक्टर असो, I S असो, हे मोठे करिअर आपण म्हणू ऑप्शन्स आहेत. यामधनं तुम्ही कुठेही सिलेक्ट झाले तरी तुमच्याकडे एक चांगल्या पद्धतीने करिअरला पुढे घेण्याची संधी आहे, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. आता एक बेसिक व्हिडिओला एंड करण्याच्या पूर् पूर्वी सरळ मी तुम्हाला सांगतो की प्र तुम्ही या एक्झामला प्रिपेअर करत असताना प्रश्नांची जी डिफिकल्टी आहे ती सरळ इझी, मॉडरेट या लेवलला आहे, डिफिकल्ट लेवलला जाणार नाही. दुसरा, प्रश्न जास्त ॲनालिटिकल नसतील, विश्लेषणात्मक नसतील. मला असं वाटतं थोडेसे बेसिक ॲनालिसिस विचारतील आणि फॅक्ट्स पण विचारू शकतील, फॅक्च्युअल सुद्धा असू शकतात. फॅक्च्युअल प्रश्न कसं, असा प्रश्न येऊ शकतो की महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाचं विश्लेषण करा. मग तिथे आपल्याला काही फार असं विश्लेषण नाही, महाराष्ट्र काढायचं आहे, तीन आपले प्राकृतिक विभाग काढायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल एक प्राथमिक माहिती द्यायची आहे. एक थोडंसं असेही प्रश्न अपेक्षित आहे, सरळ सरळ जे आपण युनिव्हर्सिटी लेवलला बघतो तसेही प्रश्न येऊ शकतील आणि ॲनालिसिसही येऊ शकतील आणि ॲनालिसिस फार किचकट येणार नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की ॲनालिटिकल आणि फॅक्च्युअल प्रश्नांना तुम्ही तयार राहा. तिसरा, उत्तर बाजारात मी पाहिलं बाजारात मी पाहिलं उत्तर लेखनाला घेऊन खूप मोठा गोंधळ चाललाय.
उत्तर लेखनाला फार तुम्ही डिफिकल्ट काही आहे असं समजू नका. उत्तर लेखन हे तुम्ही इझी पद्धतीने तयार करा. उत्तराचे तीन भाग फक्त प्रिपेअर करण्याचा प्रयत्न करा. उत्तराचा परिचय किंवा प्रस्तावना, उत्तराचं मुख्य अंग किंवा मुख्य भाग आणि निष्कर्ष, कन्क्लुजन असं त्याला आपण म्हणतो. हे तीन बेसिक पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा. फार असंच पाहिजे तसंच पाहिजे असं करू नका. सरळ सरळ जसं तुम्हाला समजतंय तसा तुम्ही प्रयत्न करा. आणि शेवटचं की तुम्ही स्टेट बोर्डाची पुस्तकं जी पहिली होती, आता मी पाहिलं की सगळे म्हणायला लागले एन सी आर टी वाचा, आता स्टेट बोर्डाचा काही उपयोग राहिला नाही, असं नाहीये. तर स्टेट बोर्ड आणि एन सी आर टी या दोन्हींची तुम्ही एकत्रितपणे वाचन करा, या दोघांचा उपयोग होईल. स्टेट बोर्डातनं उत्कृष्टपणे महाराष्ट्र राज्याची माहिती मिळते, सरकारी पुस्तक आहे, सरकारी परीक्षा आहे, त्यामुळे ह्याचा उपयोग तर होईल. एन सी आर टी तसेही छान लिहिलेली पुस्तक आहेत, यांचाही तुम्हाला उपयोग होईल. आणि त्यामुळे तुम्ही या चार पॉईंटला जरी लक्ष देऊन चालले तरी पण एम पी एस सीची परीक्षा तुमची प्रिपेअर व्यवस्थित डायरेक्शनला किंवा आपण म्हणू योग्य दिशेला होऊन जाईल. एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये मूळतः फरक राहील. आयोगाला आपण जर साधा विचार जरी केला तरी आयोगाला काही आव्हाने आहेत की कसे पेपर आणायचे आहेत, कसे काढायचे आहेत, कसे चेक करून घ्यायचे आहेत, पण आयोगाच्या अडचणी आयोगाकडे, त्याचा विचार आपण न करता आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून कसं तयार होता येईल याच्याकडे आपण लक्ष देऊ. आपल्याला कशा पद्धतीने आयोग फसवू शकतं आणि आपण त्या दिलेल्या चॅलेंजला कशा पद्धतीने पार करू शकतो याचा विचार झाला पाहिजे. बाकी आयोग असं करू शकतो तसं करू शकतो याला सक्षमता कोणाची नाही, याला सक्षमता स्वतः आयोगाकडे आहे. ते सुद्धा one of the best fittest mind आहे तिथे बसलेले. आपल्यापेक्षा आपण म्हणू की ते हुशार आणि तज्ज्ञ लोक आहेत, पण एक विद्यार्थी आणि परीक्षार्थी म्हणून आपण कशा पद्धतीने अनालिसिस करतो हे समजणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी ज्या सांगितल्या आहेत याच्यासाठी दोन मुख्य तुमच्याकडे प्रूफ्स किंवा दोन मुख्य सोर्सेस आहेत जे तुम्हाला ही परीक्षा कशा पद्धतीने प्रिपेअर करू शकतात ते सांगू शकतात. यू पी एस सीचे दोन हजार तेरा ते दोन हजार सोळाच्या प्रश्नपत्रिका मुख्य परीक्षेचे आणि एम पी एस सीचे दोन हजार अकरा पूर्वीच्या प्रश्नपत्रिका, या दोन्ही प्रश्नपत्रिकाचा तुम्ही वापर करा आणि ही परीक्षा कशी डिकोड होईल याचा पूर्णपणे विचार करा. तुम्हाला काही अडचण असेल तर तुमच्याकडे खाली दिलेला नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करा, त्याच्या तिथे व्हॉट्सअप करा. आपल्याकडे खूप चांगल्या फॅकल्टीज आहेत, ते तुमच्याशी बोलतील. तुम्हाला काही अडचण असेल तर तुमच्या दूर करतील. आणि तुम्हाला एकदम क्लास करूनच ही परीक्षा काढायची असंही असेल तरी त्याचेही आपल्याकडे ऑप्शन आहे.
आपल्याकडे एम पी एस सीच्या पूर्वपरीक्षेनंतर एक पूर्णपणे मेन्सची <clears throat> exam येणार आहे. जे मुलं दोन हजार सव्वीससाठी प्रिपेअर करणार आहे त्यांच्यासाठी एक सुंदर कार्यक्रम किंवा सुंदर प्रोग्राम आहे, त्याला समृद्धी असं आपण म्हणतो. वन इयर प्रोग्राम आहे. हा जो समृद्धी प्रोग्राम आहे, या समृद्धी प्रोग्रामला तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने जॉईन करू शकतात. मराठी आणि इंग्रजी माध्यमातून होणारा हा कोर्स पूर्णपणे तुमचा तुमची तयारी करून घेईल. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठेही काही अडचण असेल तरी तुम्ही आमच्याकडं आम्हाला रीच आउट होऊ शकतात आणि तुमच्या अडचणीला आम्ही दूर करू शकतो. तो धन्यवाद मित्रांनो.